नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रात सोयाबीन बाजारामध्ये मोठी चढउतार झाले. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे बाजारभाव. सोलापूर असेल, नागपूर असेल, अकोला असेल, जालना असेल, वाशिम असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट. गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. या अतिवृष्टीनंतर महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभावामध्ये मोठी चढउतार आपल्याला पाहायला मिळत आहे. चला तर बघूया आजच्या मितीला कोणत्या मार्केटमध्ये सर्वाधिक बाजारभाव आहे. लातूर असेल, वाशिम असेल, अकोला असेल, परतूर असेल, सिंदखेड राजा असेल, या सर्व ठिकाणी अकोलामध्ये, लातूरमध्ये पाच हजाराच्या घरात बाजारभाव गेला आहे. येत्या काही दिवसामध्ये अजूनही सोयाबीन बाजारभावामध्ये मोठी वाढ अपेक्षित आहे. चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट, आजचा सोयाबीन बाजारभाव, सोयाबीन मार्केट रेट लाईव्ह. आज या ठिकाणी किती बाजारभाव कमी झालेला आहे, जास्त झाले, याविषयीची लेटेस्ट अपडेट आपण जाणून घेणार आहोत. याच्यामध्ये जे काही महत्त्वाचं मार्केट आहे, येत्या काही दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात बाजारभाव अजून वाढण्याची शक्यता आहे, कारण महाराष्ट्राच्या बाहेरून मोठ्या प्रमाणात बाजारभावामध्ये आपल्याला मागणी मिळायला सुरुवात झाली आहे. चला तर बघूया पहिलं मार्केट आहे. या ठिकाणी सरासरी बाजारभाव जर बघितला, सिंदखेड राजा एक हजार ब्याण्णव क्विंटल अवकाळी चार हजार ते पाच हजार चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सिंदखेड राजा शहरामध्ये सरासरी दर चाळीस ते पंचेचाळीस रुपये सिंदखेड राजा या ठिकाणी सरासरी बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट जालना. जालनामध्ये सतरा हजार पाचशे सदतीस क्विंटल अवकाळी अडतीसशे ते चार हजार सहाशे रुपयाचा बाजारभाव जालना शहरामध्ये सरासरी दर अडतीस ते शेहेचाळीस रुपयाचा जालना या ठिकाणचा एकूण बाजारभावाचा आज अंदाज आहे. त्यानंतर पुढील मार्केट नागपूर दोन हजार सहाशे पंचावन्न क्विंटल अवकाळी सदोतीसशे ते चार हजार पाचशे साठ रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नागपूर या ठिकाणी आजच्या मितीला सरासरी बाजारभाव सदोतीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत नागपूर या ठिकाणचा बाजारभाव आहे. त्याचप्रमाणे हिंगणघाट मार्केट नऊ हजार तीनशे वीस क्विंटल अवकाळी चार हजार ते चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगणघाट मार्केटमध्ये सरासरी दर चाळीस ते शेहेचाळीस रुपयापर्यंत हिंगणघाट या ठिकाणचा लेटेस्ट मार्केट आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट लातूर मार्केट सातशे पस्तीस क्विंटल अवकाळी चार हजार ते पाच हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर शहरामध्ये सरासरी दर चाळीस ते पन्नास रुपये लातूर या ठिकाणचा लेटेस्ट आजचा सोयाबीन मार्केटचा अपडेटेड रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट बाजारभाव जर बघितला तर यामध्ये बघा, जळगाव असेल चार हजार रुपये, छत्रपती संभाजीनगर चार हजार दोनशे रुपये, पुसद असेल चार तीनशे रुपये, राहता चार दोनशे रुपये, सोलापूर चार तीनशे चार चारशे रुपये अशा पद्धतीने महाराष्ट्रामध्ये येत्या काही दिवसामध्ये अजून बाजारभावामध्ये वाढ आपल्याला बघायला मिळणार आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे सोयाबीन असेल, तूर असेल यांची बाजारभाव बघण्यासाठी चॅनल लाईक करा. सावनेर असेल चार हजार चारशे रुपये, भोकरदन चार हजार रुपये, हिंगणघाट चार हजार पाचशे ते चार हजार सहाशे रुपये, लासलगाव निफाड चार हजार तीनशे पन्नास रुपयापर्यंत आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट मार्केट रेट आहे. मुखेडमध्ये चार चारशे रुपये, त्याचप्रमाणे तळेगाव चार हजार तीनशे रुपये, पुलगाव चार हजार सहाशे ते चार हजार सातशे रुपयापर्यंत मार्केट अपडेट रेट आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे लेटेस्ट अपडेटेड रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अन्य माहितीसाठी तसेच बाजारभावाचे अंदाजसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.